तर मित्रांनो कसे आहात? माझं नाव Abhi Sankpal, welcome to our channel. आणि मित्रांनो आजच्या व्लॉगमध्ये आपण जाणार आहे सातारला. आपल्या भावाच्या घराची उद्या वास्तुशांती आहे, त्यामुळं आपण सातारला साहित्य घ्यायला जात आहे. तर मित्रांनो बघत असाल तुम्ही कसा पाऊस पडतोय वगैरे. तर आपण ह्या व्लॉगमध्ये बघूया आपण दिवसा काय काय शॉपिंग करतो आणि काय काय कुठं कुठं फिरतोय. मित्रांनो आमच्या साताऱ्याला निसर्गाचं वरदान आहे. भरपूर गोष्टी तुम्हाला नॅचरल बघायला भेटतील इथं. खूप सुंदर सातारा आहे मित्रांनो. जंगल असेल किंवा इथले रोड असतील किंवा इकडचे धुकं वगैरे असेल मित्रांनो, तुम्ही बघत असाल खूप सुंदर नजारे भेटतात आमच्याकडे. त्यामुळं साताऱ्याला स्वर्गसुद्धा म्हणतात मित्रांनो. मित्रांनो पावसाळ्यात भिजायची मजा खूप भारी असते. जर तुम्हाला पावसाळा आवडत असेल तर एक सुंदरशी कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. आणि खरंच मित्रांनो तुम्हाला जर खरंच कुठेतरी बाईक रायडिंगला किंवा मस्त एन्जॉय करायचं असेल पावसाळ्यात, तुम्ही ह्या रूटला नक्की या, खूप मजा कराल. मित्रांनो तुम्ही धुकं बघत असाल की पन्नास मीटरवर जास्तीत जास्त दिसतंय, बाकी त्याच्या पुढं काहीच दिसत नाही. असं वाटतं की ढग संपूर्ण रोडवर आलेत असं वाटतंय. मित्रांनो थोड्या वेळानं आपण सातारला पोचलो. साताऱ्यात गेलो आपण, सुरुवातीला आपण मार्केटमध्ये गेलो, जेणेकरून आपल्याला जेवणाचं साहित्यासाठी काय काय लागणार होतं ते आपण खरेदी केलं. नंतर आपण श्री उदयनराजे भोसले यांच्या घराला भेट दिली, ज्याला की आता सुवर्ण महाल असं पण म्हणतात. नंतर मित्रांनो आपली शॉपिंग चालू झाली. आपण देवारा घेतला, गणपती बाप्पांची पण मूर्ती घेतली आणि डस्टबिन वगैरे घेतला आपण, कारण घरात वगैरे सगळं साहित्य लागणार होतं. मॉप असेल वगैरे सगळं घेतलं आपण साहित्य. त्याच्यानंतर आपण थोडं खाण्याचा प्रोग्राम चालू केला, भूक लागलेली भरपूर. नंतर खाऊन झालं परत आम्ही साहित्य घ्यायला लागलो. नंतर आपण गजरे वगैरे घेतले, गजरे लागणार होते, हार पण लागणार होते देवासाठी. मित्रांनो सगळी शॉपिंग आपण पावसामध्येच करत होतो. पाऊस बघत असेल किती आहे. मित्रांनो कंदी पेढेसुद्धा साताऱ्यात भरपूर फेमस आहेत, कंदी पेढेसुद्धा घ्या. आम्ही पावसात भिजायचा आनंद असा पण घेत होतो, भरपूर मजा आली मित्रांनो भिजायला पण.
नंतर मित्रांनो आपण गिझर वगैरे घ्यायला गेलो, गिझर घेतला आपण. नंतर आपला इथूनचा प्रवास रिटर्नचा होता. टाईम पण भरपूर झालेला होता, भरपूर शॉपिंग केलेली होती. सगळं साहित्य, भाजीपाला असेल किंवा सगळं वस्तू असेल घरात लागणारे सगळं घेऊन आम्ही गावाकडे निघालेलो होतो. तर मित्रांनो हा व्लॉग कसा वाटला? हा व्लॉग छोटासा आहे पण याच्यात निसर्गाचा पण दाखवलेलं आहे आणि थोडं डेलीचं व्लॉग असतं त्या टाईप दाखवलेलं आहे. पुढच्या व्लॉगसाठी मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर्स वाढतील, व्ह्यूज वाढतील. चला तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.